वासुंबेच्या पवार कुटुंबाने जपली सामाजिक बांधिलकी, गरजू 50 विद्यार्थ्यांना शालेय गणवेशाचे वाटप. गलाई बांधव देशभर व्यवसायाच्या निमित्ताने विखुरले गेले, परंतु ते आपल्या जन्मभूमीला आणि मातृभूमीला कधी विसरले नाहीत. समाजाचं काहीतरी देणं लागतो या भावनेतून आपल्या गावच्या सर्वांगीण विकासात योगदान देत असतात. असंच योगदान खानापूर तालुक्यातील वासुंबे येथील गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदूराव पवार यांनी सामाजिक बांधिलकी जपत भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकरू 50 विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व साहित्याचं वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवला. या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक होतंय. खानापूर तालुका परिसरात कोणत्याही गावातील मंदिर, शाळा, सामाजिक सभागृह किंवा कमानीसारखी सुशोभीकरणाची कोणतीही कामे असो, ती उभी करण्यात जे दानशूर हात पुढे येतात ते गलाई बांधवांचे असतात. समाजाचं काहीतरी देणं लागतो ही भावना फार महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून ही दानशूर गलाई बांधव मंडळी योगदान देत असतात. आज वासुंबे येथील गलाई बांधव हरिश्चंद्र पवार, भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदूराव पवार यांच्यासह पवार कुटुंबियांनी सामाजिक बांधिलकी जपत भीमराव शेठ चव्हाण देशमुख विद्यालयातील गरजू आणि होतकरू 50 विद्यार्थ्यांना शालेय गणवेश व साहित्याचं वाटप करून अनोखा सामाजिक उपक्रम राबवून सर्वांसमोर एक नवा आदर्श घालून दिला. पवार कुटुंबियांच्या या अनोख्या दातृत्वाचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. यावेळी सरपंच सुरेश गायकवाड, माजी सरपंच रवींद्र पाटील, भरततात्या पवार, वसंतराव कदम, गणपतराव कदम, शकुंतला पवार, हौसाबाई पवार, प्रभारी मुख्याध्यापक प्रदीप मोरे, सहाय्यक शिक्षक तानाजी अवघडे, प्रशांत शेठ पवार, युवा उद्योजक प्रमोद शेठ पवार, सचिन शेठ पवार, महेंद्र शेठ शिंदे यांच्यासह सर्व विद्यार्थी व पवार कुटुंबीय उपस्थित होते.
संपले. रयत शिक्षण संस्थेचे श्री भीमराव शेठ जगन्नाथ चव्हाण देशमुख विद्यालय वासुंबे या विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक म्हणून मी मोरे सर या आजच्या दिवशी राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपल्या विद्यालयामध्ये प्रशांत पवार, सचिन पवार, भरत पवार आणि हरिश्चंद्र पवार यांच्या वतीनं आमच्या विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना इयत्ता 8वी आणि नवीन प्रवेशित झालेल्या विद्यार्थ्यांना मोफत गणवेश वाटप केलं. त्याबद्दल मी या सर्वांचं विद्यालयातर्फे मनपूर्वक आभार मानतो आणि इथून पुढेही या विद्यालयाला अशाच पद्धतीने योगदान करावं अशी विनंती करतो. धन्यवाद. त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांनी सुद्धा यामध्ये सहभाग नोंदवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय कर्नाटक.
स्कूल कमिटी सदस्य आणि माजी सरपंच वासुंबे. आज आपल्या new English medium school Bhimrao Sheth Jagannath Chavan या विद्यालयामध्ये आमच्या गावचे थोर देणगीदार दिल्ली येथील गलाई बांधव यांनी आमच्या आज या हायस्कूलच्या सर्व विद्यार्थ्यांना प्रशांत हिंदुराव पवार यांनी आणि शिवाजी भरत पवार तसेच सचिन भरत पवार आणि यांनी राहुल हरिचंद्र पवार या मित्रांनी एकत्र येऊन हा उपक्रम या अतिशय चांगल्या पद्धतीनं शाळेमध्ये येऊन मुलांना गणवेश वाटप करण्याचा दिला.
राहुल हरिश्चंद्र पवार.
हा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपक्रम आहे. अशा पद्धतीचे उपक्रम गावातील सर्वांनी एकत्रित येऊन राबवावेत, म्हणजे आपल्या शिक्षण संस्था, मराठी शाळा यामध्ये कमतरता भासणार नाही आणि शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांनाही प्रोत्साहन मिळेल, याबद्दल काही शंका नाही. सर्वांनी एकत्रित येऊन असे कार्यक्रम राबवावेत ही आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांची एक प्रामाणिक इच्छा आहे.
नाव सांगा ना. मोठं.
प्रमोद पवार मी. आज विद्यार्थ्यांना काहीतरी सामाजिक कार्यक्रम ह्याच्यासाठी आम्ही वासुंबे गावच्या विद्यार्थ्यांना गणवेश वाटपचा कार्यक्रम आज आम्ही केलेला आहे. त्यानिमित्तानं असं वाटतं की काहीतरी आपल्या शाळेसाठी आपण करावं आणि माझी ही इच्छा आहे की सर्व ग्रामस्थांनी काहीतरी थोडंफार पुढे यावं आणि सर्वांनी काय ना काय थोडंफार सर्वांनी शक्य असेल तेवढं योगदान करावं. त्याकरता सगळ्यांचं मी आभार मानतो सर. तुमचं कार्यक्रम हे व्यवस्थित सगळा झाला.